Audio Jungle.
रिपाई आठवले गट बार्शी तालुक्याच्या वतीने सजना चित्रपटात भूमिका करणारे अभिनेते आकाश सर्वगोड यांचा सत्कार. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 22 जुलै रोजी वैराग येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रिपाई बार्शी तालुका आठवले गट यांच्या वतीने सजना मराठी चित्रपटात मुख्य भूमिका साकारणारे अभिनेते आकाश सर्वगोड यांचा सत्कार वैराग रिपाई बार्शी तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, पैलवान नंदकुमार पांढरमिशे, नगरसेवक वैजनाथ आदमाने, नगरसेवक श्रीशैल भालशंकर यांच्या हस्ते शाळ, श्रीफळ व हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीत शुभेच्छा देखील देण्यात आले. यावेळी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष नानासाहेब कांबळे, वैराग विभाग प्रमुख विकास बनसोडे, वैराग शहराध्यक्ष दीपक लोंढे, युवा नेते अजय काळे, सामाजिक कार्यकर्ते रमेश शिंदे, क्षीरसागर लॅबचे सर्वेसर्वा आदित्य क्षीरसागर व वैराग येथील उपस्थित नागरिक व रिपाई तालुक्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी सजना सिनेमातील मुख्य अभिनेता आमचे स्नेही आयुष्यमान आकाश सर्वगोड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या वैराग शहरामध्ये त्यांनी सदिच्छा भेट दिली आहे. त्यानिमित्त Republican Party of India Athawale गटाच्या वतीने व सर्व वैराग शहरातील सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आकाश सर्वगोड यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. आकाश सर्वगोड यांना यांचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस झाला आहे. त्यांना वाढदिवसाच्याही सर्व वैराग शहरातील नागरिकांच्या वतीनं व रिपब्लिकन परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या या चित्रपटसृष्टीतील त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सजना चित्रपटातील त्यांच्या उत्कृष्ट भूमिकेबरोबरच त्यांना यापुढेही अतिशय चांगल्या चांगल्या भूमिका साकारण्याचा त्यांना योग येवो हीच या ठिकाणी मनोकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.